सर, माझा एक प्रश्न आहे जी.
बोल ना दादा.
सर, कर्म आणि नशीब यांच्यात फरक काय सर?
अरे तुषार, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कर्म आणि नशीब याच्यात फरक काय आहे सांगतो मी, पण माझा एक प्रश्न आहे तुला परत.
जी.
तुला कर्म आवडते का नशीब आवडते?
मला माझे कर्म.
कर्म, हा. तर दोघातला फरक आता मी तुला सांगतो. तूच नाही, मला बऱ्याच विद्यार्थ्यांनी विचारला, काही काही माझ्या मित्रांनी विचारला आणि काही काही म्हणजे मोठे माणसंही आहेत ना, त्यांनी सुद्धा विचारला का कर्म महत्त्वाचे की नशीब महत्त्वाचे?
जी.
तर नसीब म्हणजे काय? आपल्या जीवनात घडणाऱ्या ज्या काही अनपेक्षित घटना आहेत त्याला म्हणतात नशीब.
जी.
जसं की आपला जन्म, आपला मृत्यू, आपली परिस्थिती, आपले आईवडील, ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या नशिबात येतात.
जी. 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 जी.
आणि कर्म म्हणजे काय, तर मेहनत. जे नशिबात नसते ना, ते जे काही मिळते त्याला म्हणतात मेहनत.
जी.
जसं तू रस्त्याने जात आहेस, तुला एकात सोन्याची रिंग मिळाली, हे झालं तुझे नशीब.
जी. जी. जी.
पण तशा 10 रिंग बनवण्यासाठी किंवा तशा 10 रिंग विकत घेण्यासाठी तू जे मेहनत करतास त्याला म्हणतात कर्म. नशिबाचा कसं आहे, नशिबाचा आनंद हा क्षणिक असू शकतो, परमानंट आनंद नशीब कधीच देत नाही.
जी.
पण मेहनतीचा जो आनंद आहे ना, तो आनंद त्याची आपण शब्दातही किंमत करू शकत नाही, एवढा मोठा आनंद असतो.
जी.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, नशिबानं ह्या तुला मोजक्याच गोष्टी मिळतात, पण कर्मानं तू जर चांगले कर्म केलास तर त्या कर्मानं तुझ्या नशिबात नसणाऱ्या गोष्टीसुद्धा तुला मिळू शकतात.
जी. जी. जी.
पण त्याच्यासाठी तुझ्या मेहनतीची जी दिशा आहे ती दिशा अचूक असायला पाहिजे. जर दिशा अचूक असेल तर तुझी मेहनत, तुझे कर्म हे नेहमीच नशिबापेक्षा वरचढ राहते.
जी.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, नसीब हे प्रत्येकालाच लाभते अशातला भाग नाही. म्हणजे प्रत्येकाचेच नसीब असतात, पण त्या नशिबावर मात करण्याची ज्याच्यामध्ये कुवत आहे, ज्याच्यामध्ये मेहनत घेण्याची क्षमता आहे, तो ते नसीब बदलवू शकतो.
जी. जी. जी.
एका जणानं असं छान म्हटलं आहे की कर्म तेरे अच्छे है, कर्म तेरे अच्छे है तो किस्मत तेरी दासी है.
अच्छे है. जी.
कर्म तेरे अच्छे है तो किस्मत तेरी दासी है, और मेहनत वाला बंदा कभी नहीं रहता उपासी है.
तो किस्मत तेरी दासी. जी.
मेहनत करने वाला बंदा कभी नहीं रहता उपाशी.
उपाशी.
तर अशा प्रकारे ह्या मेहनतीचे महत्त्व आहे, ह्या कर्माचं महत्त्व आहे. कर्म आपण केल्या पाहिजे. नशिबाचा काय, नसीब तर हे प्रत्येकच लोक घेऊन येतात, पण जेवढे काही लोक सक्सेस झाले ते सर्व मेहनतीनं. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, आपले सन्माननीय राष्ट्रपती, missile man doctor APJ Abdul Kalam, हे सर्व जे लोक आहेत ना, जेवढे जेवढे लोकांनी इतिहास घडवला, ते सर्व इतिहास घडवणारे जे लोक आहेत ना, ते सर्व कर्माचे दाते आहेत, कर्माला मानणारे आहेत. तर माझ्या मते तर नशिबापेक्षा कर्म श्रेष्ठ आहे आणि आपण तो कर्म, ती मेहनत योग्यरित्या केल्या पाहिजे. जर कर्म करूनही परिस्थिती बदलत नसेल ना, तर मेहनत करणं सोडायचं नाही, फक्त त्या मेहनतीची दिशा व्यवस्थित ठेवायची, तर आपल्याला यश नक्कीच मिळतो. ओके.
जी.